हरिनामाचा झेंडा
रोईला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला. गजर म्हणा रे, म्हणा रे.
झेंडा रोईला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला.
नामाचा झेंडा रोईला.
गजर आमका म्हणा.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला.
ओ अप्पा, मी टाळ वाजव का काम करू?
टाळ वाजव.
काय?
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला. अरे, रात्रीचा भजन डोक्यातून जायनाच नाही.
हा हा, त्या संदेश बुवांचा भजन.
होय तर.
टी बाबाला.
टी बाबाला.
मस्त.
टाले टाले टा.
गले
वहिनीनो, तुमचे कपडे धुवचे असत काय?
त्यांच्याने धुतले.
हो ना. घे ती कपडे माझ्याकडे. तुमची शिवण कामं असत ना? शिवणाची कामं रोजचीच असतात. मी जाते. हे बाई, इतके कपडे.
रे गोविंदा, रे गोविंदा.
हा.
बघलं माझे सुनो कशी कामा करतात ते.
कामा करणार नाही, कामा करूची नाटका करतात नाटका. उद्या आता फॉर्म भरूची तारीख आहे ना, तुम्ही सरपंच पद कोणाक दितले ह्या अजून नाव डिक्लेअर करूक नाही असा, म्हणान सगळी ही नाटकां चाललेली आहेत त्यांची.
हा हा.
पण आप्पा, या विचारू.
काय म्हणा, काय विचारू?
तुम्ही नक्की नाव कोणता डिक्लेअर करताय हो?
अरे, कोणाक म्हणान काय विचारतं? आमची थोरली सुनबाई शकू.
काय, शकूचा?
हो.
शकूचा कित्याक करताय?
अरे, ती शाळा मास्तरी ना, शिकलेली हा.
हा.
गावात तिका सगळ्यांक सगळी जणां वळखतात.
होय.
सगळ्यांबरोबर तिची चांगली ओळख हा.
उडे, उडे, उडे.
शिवाय तिचे पालक वळखतात मुलांची, त्यांच्यामुळे ती निवडून येतली इतकी नक्की.
हो अप्पानू.
हा.
मी काय म्हणते माहिती आहे, तुमच्या दोनही सुनांच्या बद्दल ना मी एक सर्वे केलेलो आहे, सर्वे.
तू सर्वे केलं?
होय, गावातल्या प्रत्येक माणसांची मता घेतली तर गावातले लोक काय म्हणतात माहिती आहे? माझ्या सर्वेनुसार त्या दोघांका जेमतेम 15% मता गावली.
हो?
हो.
म्हणजे गाववाल्यांचं ते काय मत काय गाववाल्यांचं?
गाववाल्यांचा म्हणणं काय माहिती आहे, ह्या वर्षा नवीन आणि कोणतरी अनुभवी हा होया त्यांका सरपंच होय.
नवीन?
होय.
असं नवीन त्यांका होया.
मी काय म्हणते अप्पानू, जर आम्ही पूजाचं नाव डिक्लेअर केलं तर?
हा पूजा पूजा निवडा
हो, ऐका तरी. बघा, एक म्हणजे पूजा शिक्षित म्हणजे त्याका सगळा माहिती, बरोबर.
होय शिकलेला बरोबर शिकलेला.
दुसरा म्हणजे त्याची गावात सगळ्यांबरोबर ओळख, गावात त्या सगळ्यांबरोबर मिळान मिसळान राहतो, बरोबर.
हा बरोबर बरोबर.
आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्या विधवा असा, म्हणजे लोकांची सहानुभूती त्याच्या पाठीशी असतेच असते.
हा
आणि स्त्री सक्षमीकरणाचो पावो तुम्ही घालून दिल्यात असो तुमचो आदर्श राहतलो. बघा, पट्टा काय ना.
बरोबर बरोबर पट्टा तुका.
आणि मी काय म्हणावतं, तुम्ही माका 2-3 दिवस म्हणतात की तुझ्याकडे काहीतरी बोलाचा बोलाचा बोलाचा, आता
हा होय होय बरोबर, बरी आठवण केलं.
नक्की काय ता?
काय म्हणा होते मी, अरे आमचे वडिलोपार्जित दोन धंदे असतात, यो आंब्याचो आणि दुसरो ताडीमाळी.
हा हा, होय होय, बरोबर. हा हम्म
तर हे दोघंही जे आहोत ना ते ह्याच्यात अपयशी ठरलेले आहोत.
हा, म्हणजे कोण, भाई आणि दादा?
होय, दोघंही अपयशी ठरलेले आहेत. यो देव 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 करून फुकट गेलो आणि यो देवस्की करून फुकट गेलेलो आहे.
हा,
त्याच्यामुळे तू ती मुंबईची नोकरी सोडून हय हे धंदे सांभाळूचे असा माझा मत आहे.
काय म्हणजे मुंबईची नोकरी सोडून मी हैसर येवचा?
हो होय
अप्पानू, ह्या गोष्टींना माका विचार करूचो लागतो, माका थोडोसो वेळ होयो.
ठीक आहे, वेळ होतो चला. आणि तुझ्याबरोबर आणि एका नाजूक विषयावर बोलायचा होता.
अजूनही हा नाजूक म्हणजे काय नक्की बोलायचा?
होय. अरे आपल्या घरात एक विधवा,
होय होय, विधवा.
अरे त्या तिचा लगीन करू होय.
होय, तर लगीन तर करूकच होय.
तू तयार आहोत?
मी तयार तर असेल, तयार असेल.
बरा, तू तयार असय म्हणजे 50% काम झालेला असा.
होय. होय, तर 50% काम झालं.
बरा, एका हातात बोलायचं आणि सांगून टाक.
त्याच्या आधी मी काय सांगतो त्या आधी ऐक. घरातल्या सगळ्या माणसांका बोलया आणि तुम्ही नाव कोणचा डिक्लेअर करताले त्या आधी सांग. पूजाचा नाव डिक्लेअर करून त्याका सरपंच केल्यात ना काय बरोसो एक नवरो नवरो बघा, त्याचं लगीन लाया. मी मग मुंबईत जात, कोणतरी बरा असा एक पोरग्या बघत आणि मी लगीन करून मोकळो जात.
असा म्हणतोय. अरे मी काय वेगळाच म्हणा होते. बरं असा माझ्या मनात काय वेगळाच होता.
म्हणजे
ठीक आहे, आता असा तू म्हणतोय सगळ्यांना बोलव.
तुम्ही सगळ्यांका पहिले बोलाय करा, नाव डिक्लेअर करा, नाव डिक्लेअर करा.
हो सगळी बाहेर या. शको, हो शको, अगो बाहेर या, या महत्वाच्या विषयावर बोलायचा होता.
काय हो पणू? आपण साथ घातल्या किती?
होय होय. अगो त्या एका विष्णूक बोलय
ओ खंय आसात?
गेलो खंय तो?
बाजारात.
आप्पा सरळ कर येवा.
हा ए श्री ये मरे, वैशाली खंय गेला? बर, तर मी काय म्हणा होतं, ह्या आनंदवाडीचा सरपंच पद 20 वर्षा मी भोगला. आता सरकारी नियमानुसार तो त्याचा डिक्लेअर झालेला GR इल्लेला.
GR इलो हा की महिला सीट डिक्लेअर करूची हा.
हा, GR इल्यामुळे सरकारी नियमानुसार महिला सीट डिक्लेअर झालेली आहे. तर मी आमच्या घरातली सून क्रमांक 3 डिक्लेअर केलेली आहे.
पोरांचे पेपर खराब केलास माझे, हे बघा.
अगो खेका खेका इतकी हिडीस पिडीस करतोय हा? एक सरपंच पदाची सीट गावाक नाही उन्हा. होय.
तुमच्यामुळे माझे 15,000 रुपये आणि सोन्याचो दागिनो पाण्यात गेलो. ते शिवा मसूरकराच्या त्याच्याकडसून नाही जर 24 तासाच्या आत हाडल्यास ना, कोर्टात जाऊन केस नाही ठोकले ना तर नावाचा शकुंतला नाही मी.
अगो पण मी काय हालचाल करूक नाही असं कसा बोलतोय हा?
होय होय, तुम्ही काय हालचाल करूक नाही ना म्हणून ह्या सगळा झाला. जला तोंड उघडून आप्पाकडे शब्द काढला असतात ना तर सरपंचाची सीट माकाच गावली असती. पण नाही, देव सगळा बरोबर करतलो म्हणून देवाऱ्यातल्या देवाक तुला रांगोळ घालत रावला. पण एक तरी देव तुमच्या आगेक धावलो काय?
अगो माणसान कसली अपेक्षा करूची नसता. आता फुलाची पूजा बघ, देवाची मूक भक्ती केल्यान म्हणान त्यांका परमेश्वर रूपी आप्पा गावले.
त्या चिचुंद्राचं नाव काढू नका माझ्यासमोर. हा, घरात दिल्याबरोबर घोवाक वर पाठवल्यान, आता आमची नाका कापता. पण मी त्याका बरोबर बघून घेईन बघा.
बघून घेईन, बघून घेईन रे, बघून घेईन मुरली भानकरा. आमच्या आप्पांची बुद्धी फिरवच्यासाठी तू सड्या वयलो चाळो उठोवन शिवा मसूरकराक सांग चाळो उठोवन घातलोय, आप्पांची बुद्धी फिरवून टाकलोय. नाही तुका रक्ताचे उलटे करूक लायलोय, नाही तुका रक्ताचे उलटे करू लायलोय. आप्पा स्वतःच्या अवलादीचं नाव सांगू ना.
गप बसा, ऐकान ऐकान कान इटांगलेत माझे. देवस्कीच्या नादाक लागान माका पुरा खड्ड्यात घालून टाकले.
मी कसो खड्ड्यात? तूच माका सांगलंय ना सरपंच पदाची सीट गावाल म्हणून काहीतरी करू माया, मसूरकराक सांगा माया.
ऐका, शिवा मसूरकर कामगिरी फत्ते करतलो की नाही 10 वेळा विचारलेलं ना, त्याच्या.
हो.
स्टायलीत उत्तर दिला. नाही जर केल्यान तर ढेंगा खालसून जाईल. आता काय झाला?
असं मी नाही तो शिवा मसूरकर म्हणा. माका ही असली देवस्कीत घमाल्यातली पसंत नाही तर माका कशी उभ्या धारेच्या लिंबाची देवस्की पसंत ऐकलं. उभ्या धारेच्या लिंबवान काय ना उभो माणूस कसो आडवा करू येता असा. माका माहित
माका माहित असा या सगळा कारस्थान ह्या यासाठी याचा असा.
इसटी को
ही पांढऱ्या पायाची पांढरी पाल मी तिका सोडूचय ना. नाही तेका नाक घासूक लायलंय ना तर विष्णू खोताचा नाव लावचंय नाही.
विष्णू खोत
कर्म माझा.
वैशाली, तुझ्या संतापाचा कारण माका समजता.
सचिन सिरियसच झाला नाही मध्ये.
मगे तुम्ही असं ना कित्या करणार? देवारातले सगळे देव बाहेर काढा आणि त्याका नेऊन देवारात बसया आणि मीराबाईची मंजूळ भजना म्हणत बसा. आमच्या टाळीर इतके मिरये वाटले तरी तुम्ही त्याचीच कौतुका काय सांगता? पण मी त्याका बरोबर धडो शिकायतले बघा, सोडूच नाही मी त्याका बघा. धडो शिकायते तो बघा.
ह्यो धडो काय ना शाळेतल्या पोरांका शकू शिकावतात होय.
कसलो कर्माचो धडो शिकवतात हो? पण मी तेका बरोबर धडो शिकवतलय. काना मागून इला आणि तिखट झाला हो.
आप्पांसाठी गेलेलो सगळं खर्च फुकट गेलो.
माझा सगळं खर्च पाण्यात गेलो गो.
तुमका कितक्याक पडलो वहिनी वाढदिवस?
बापांका 6 तोळ्याची चेन घातलंय आणि त्या शिवा मसूरकराच्या मड्यावर घातलंय ते वेगळे, तरी आपण त्यासाठी एकच शीट दिल्यानी.
मी पण 2.75 तोळ्याचं लॉकेट आणि कपडे मिळान 1.5 लाख रुपये खर्च केलंय. सगळं खर्च फुकट गेलो.
अगो आपण दोघांनी सोन्यान मडवला त्याचा कायच नाही. त्यासाठी देऊन देऊन काय दिले आणि एक शाल. आपण काही दुर्मती झालीच कशी गो?
मी तुमका सांगता वहिनी न्हू, ह्याच्यात आप्पांची काही चूक नाही असा. ह्या सगळा कारस्थान ना त्या गोविंदाचा असा. हा
काय तसाच दिसता गो. तो गोविंदा इलो ना का ह्याची कळी बघले कशी उमालता ती.
तो बाहेर इलो रे इलो, त्याका हात पाय धुवूक पाणी काय दिता, गरम गरम दुधाची चाय काय देता? हा
अगो इतक्याच ना त्याच्या खोलियेत जा अंथरुणाचे अगदी घडिये चापून चोपून घालता. ही कसली लक्षणं होत?
ह्या काय सांगू भया? हा आम्ही गावात राहणारी माणसा उडत्या पाखराची पिसा मोजतो. मी तुमका सांगते वहिनी नू, आप्पांच्या वाढदिवसात साडी घेऊन दिल्या ना तेव्हाच माझ्या लक्षात दिला ही बहुतेक अंतरपटाची तयारी दिसता.
गोविंदान कशी आयडिया केली ती बघलस ना?
कशी?
अगो कशी म्हणान काय विचारत? ह्याचो घो मेलो आणि ह्यो घरात घुसलो.
हम्म.
अप्पांका सांगा आणि हेका तिकीट देऊक रावल्यान.
हम्म.
आणि आता सरपंच पद एकदा काय हेका गावला का ह्यो मंगळसूत्र घालूक तयार.
मग जन्मभर आमच्या डोक्यावर मिरिया वाटूक तयार.
वैशाली तुका सांगतय हा, ह्यांचो प्लॅन कायव करून आपण सक्सेस होऊक देऊया नको.
हम्म. काय करूचा तेवढा सांगा. अशी काहीतरी आयडिया करूया की पदर पण जाता कामा नये.
आणि निखारो पण इकता कामा नये.
हम्म. कायम करूया.
कायव करूया, वडाची साल पिंपळाक देऊया.
साल पिंपळाक लावूया.
ह्या गुडघ्या सरपंच होता कामा नये.
सरपंच होता कामा नये. सोडा, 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 सोडा माका, सोडा.
आणि खया हा खय ठेवलं?
काय? काय
सही सही कर कसं टाकतय का बघ.
सोडा.
सोडा अगो अरे थांब.
तुका सोडून कसं काय?
हा तुका सोडून आम्ही काय करूचा गो? हा तुका सोडून आम्ही काय करूचा? सरपंच पद हव्या तुका गो, सरपंच पद हव्या. अप्पांची लाटरी घेऊन टाकली गो.
गो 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 गो, सोडा सोडा त्याका. गो काय करतात काय? हा उठ पोरा उठ.
अप्पा, हे दोघांना माका बाहेर येऊन देऊ.
अगो पण कित्याक?
अप्पा, अप्पा, माका सरपंच पद नको. मी तुमच्या पाया पडतोय अप्पा, माका सरपंच पद नको.
अगो अगो तुमचा डोक्या फिरला की काय? अगो एका सरपंच पदासाठी ह्या पोराचो जीव घेऊन उठल्या तुम्ही. अगो त्याचो जीव घेऊन तुमका सरपंच पद मिळाला असा वाटलाच कसा गो तुमका? हा अगो काय अगो शिकली सवरलेली तुम्ही, अगो काय लायकी रवली तुमची? आता माझ्या लक्षात इला, आता माझ्या लक्षात इला. म्हणान म्हणान घरात देव देवस्की करी होत्यात. हा माझो वाढदिवस साजरो करी होत्यात. हा अगो तुमका वाटलाच कसा ह्यो आप्पा खोत सोन्यान फुलान जायत म्हणान? ह्या आप्पा खोतान सोना कधी बघू नाही काय घालू नाही गो. हा अगो सरपंच पद असाच नाही गो मेळना, त्याच्यासाठी लय मेहनत करूची पडटा गो, लय मेहनत करूची पडटा.
मी जा ह्या सरपंच पद मिळवलंय ना त्या माझ्या हिमतीर मिळवलं. त्या कोणाचा खून करून नाही. तो तो विष्णू खंय गेलो? हा, तो विष्णू खंय गेलो? अरे तोंड लपयतय हा, म्हणजे तू सुद्धा ह्या कटात सामील होतय. तर आता तू सामील होतय म्हणजे तो दुसरो सुद्धा असतलो. तो खंय गेलो? शिरीष, अरे वा रे वा,
बाबा सचिन.
चांगली माझ्या साठीच्या निमतान चांगली भेट दिल्या रे तुम्ही. हा? विष्णू, अरे अरे तुका फायदा रे. तुझी आव गेल्यापासून मी रक्ताचा पाणी करून या सगळ्या उभ्या केलंय रे. अरे माझ्या साठीच्या निमतान तुम्ही माका अशी भेट दिल्या. सरपंच पद असाच नाही रे मिळणार, सरपंच पद असाच नाही मिळणार. अरे बायकांना मदत करणाऱ्या बायकांच्या बैलानो, अरे अरे तुम्ही किती हातात बांगडे भरू नाही, तुमका दिलं असतंय सरपंच पद. अरे माका सरपंच पद मिळाला ना तर कोणाचा खून करून नाही रे. अरे कोणाक मी नख सुद्धा लावू नाही, माझ्या इमानदारीवर मिळवले रे. अरे अरे ह्या पोराक मारूच्या पेक्षा माझोच जर जीव घेतला असत्यात ना तर ह्यो दिवस बघूची वेळ माझ्यावर इली नसती रे, माझ्यावर इली नसती.
अप्पान अप्पान माका माफ करा.
अरे चल, तुझा तोंड सुद्धा बघूची इच्छा नाही माझी.
आई, अरे कसली माफी मागताय ती आता त्यांची? अरे स्वतःच्या भावाच्या बायकोचं रक्षण करूच्या ऐवजी अरे तू एका मारून टाकू होत. अरे ह्योच आदर्श घेऊन मी आता उद्या मुंबईत जा. हा? अरे आज जर अप्पा नसते ना आणि तुमच्या जर मी अवलंबून असतोय, अरे तर माका आज भीक मागूची पाळी पाळी नसती, भीक मागूची पाळी. अरे मी शिक्षण घेतलं, मुंबईत गेलो, मुंबईत जाऊन ते कामाक लागलो, स्वतःच्या पायावर उभं राहिलो. अरे अप्पांनी लाखो करोडची संपत्ती तुमच्या नावावर दिली, कळला? आणि ती तुमका ना सांभाळूक जमली म्हणून माका परत परत मुंबईसून होय बोलवलं. अरे ह्याच्यासारखा वाईट काय नाही रे, वाईट काय नाही. आणि वहिनीनू, तुम्ही मोठ्या ना हो, हा? तुमका तुमच्या पोरासारख्या असा मोठा. अहो तिका मायेन जवळ घेवच्या ऐवजी तिच्या पाठीत खंजीर खुपसून निघाल्यात. हा? तुमच्या पाया पडते, तुमच्या पाया पडते मी. अशी नको तुम्ही भाडत राहा. तुम्ही जर अशी भाडत रावल्यात ना तर आमच्यासारख्या मुंबईकरांका ही लाल माती कधीच येऊची नाही.
आणि एक दिवस ह्यो कोकण परप्रांतीयांच्या ताब्यात जातो. आणि ह्यो जर कोकण परप्रांतीयांच्या ताब्यात गेलो ना तर निसर्ग सायमीच्या कुशीर ह्यो नटलो हिरवोगार कोकण आणि ह्या हिरव्यागार कोकणचा सिमेंटचा जंगल हो वेळ नाही लागायची हो, वेळ नाही लागायची. तुमच्या सगळ्यांच्या पाया पडते हो. भांडा नको असे भांडा नको.
नाही नाही भाऊजी, माझ्यामुळे तुमका ह्यांचे पाय धरूचे लागतात ना. मीच नाही राहू तर, मीच नाही राहू तर ह्या घरात.
पूजा, पूजा माका माफ कर गो. हे बघ, सत्तेच्या हव्यासापोटी आम्ही सगळी नाती गोती इसरान गेलो गो. पूजा, तुझ्या मी कधी आई होऊ शकत नाही गो.
शिरक्याक भाषण ना लास्टाक.
तू माझा चेडू होशील काय गो? माका माफ करशील पूजा? तू होशील काय गो माझा चेडू?
ए शिरी,
माका माफ कर.
ए शिरी,
माफी मोठ्यांनी मागूची नसता,
रवीक राग इलो, रवी चल्लो.
मागूची असता.
रवीक राग इलो.
शिरी येता वाईट. ए शिरी,
पप्पा, आमका माफ करा हो, आम्ही चुकलो.
माझी किती माफी माफी मागता? त्या देवाची माफी मागा.
अप्पानू माझा चुकलं, अप्पानू माझा चुकलं.
तर खोट मार.
अरे पोरानू, तुमका तुमची चूक लक्षात दिली ह्यातच सगळा इला. अरे चुकता तो माणूस आणि नाही चुकना तो देव, आणि चुकान चुकान पुन्हा चुकी करता तो राक्षस.
रवजाक राग इलो चल्लो. मी त्या पोचून येते मळगावात चला.
ए शिरी,
जात रवी, सावकाश जा.
आण्या पेशाची रिक्षा
ए शिरी नालं.
ओ, ह्या घराची इसकटलेली घडी तुम्ही आता सुरळीत केल्यात आणि तुम्हीच खंय जाता?
ए शिरी. वहिनीनो, आता ह्या घरची इस्कटलेली घडी ना पुन्हा होतीशी झाली. आता ह्या घरात स्वतः ते देवाची सुद्धा गरज लागायची नाही, पण माझी गरज ही त्या मुंबईत आहे. कारण मुंबईत माझो मालक मोठ्या भिंगाचो चष्मा लावून माझी थंय मुंबईत वाट बघता, तर माका त्याची गरज पूर्ण महत्वाचा म्हणून आता येतोय मी. चला.
सावकाश जा. जाणार नको.
फोन कर रे.
ये ची.
ए.
ये ची.